0 आघात लाईव्ह आग 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
गुड मॉर्निंग फ्रेंड, या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
26 0 थेट 8 0 1 थेट 30 सेक 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या लाईव्हवर पटापट. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. आज संडे भाऊ, संडे, रविवार. यस, रविवार. आज रविवार है महावीर का, आज मंगलवार है.
1 0 आघात लाईव्ह चॅट ने शे कॅम माय कॅ रि रि आणि थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आघात लाईव्ह लेटेस्ट जाधव दिलीप भाऊ good morning button.
good Morning दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. झाला का तुमचा चहा पाणी नाश्ता वगैरे? वा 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 वा. का म्हणतात? आज तर रविवार आहे बुवा, मस्त आहे की मित्रमंडळी आता फिरायला जातील, कारण की कामातून सबूर मिळेल असतो ना.
हे चॅट पर्याय ने शेअर करा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅम मा कॅम मा कॅ शे न चॅट हे लेटेस्ट जाधव दिलीप भाऊ नाश्ता नाही झाला माझा बटन.
नाही का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चाला, आज संडे ना, फुलटू जा फिरायला मस्त.
हे चॅट पर्याय बटन हे लेटेस्ट जाधव दिलीप भाऊ हे चॅट निर्माण शेअर कॅ कॅम री आणि थेट 2 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. लाईक करा लाईव्हला पटापट.
थेट सब आणि री मा शे न चॅट हे लेटेस्ट जाधव तुमचा झाला का दिलीप भाऊ चाय नाश्ता बटन.
आमचा 9 वाजता असतो जेवण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चाय होऊन जातो आमचा 4 5 5:30 6ला.
हे लेटेस्ट जाधव लाईक केलं दिलीप भाऊ बटन.
धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राम राजा राम महावीर का वारे.
लेटेस्ट जाधव, तुमच्या इकडे पाऊस आहे का दिलीप भाऊ?
नाही नाही, आमच्याकडे पाऊस नाहीये.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाऊस नाही आमच्याकडं.
हे चॅट पर्याय निर्माण शेअर कॅम माय कॅमे री ग्रीन्स आणखी सम थेट 3 मिनिट 7 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. पाखरांची जाळ रे पिंपळावरती, चिमण्याचे पोर बाई गोंगट करती.
4 मिनिटे 19 सेकंद 7 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, 7 लोक आहे. स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हो.
3 आता पाहत आहेत 2 लाईक.
4 लोक गायब झाले, 3 लोक आहेत. आता तरी लाईक करा भावांनो, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
4 थेट आणि री कॅप शेअर चॅट ॲनस सागर पब्लिकसिटी जय भीम भाव बटन.
जय भीम दादा, जय भीम सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात सागर सर तुम्ही? लय दिवसानं आले बाबा तुम्ही. गणपतीच्या पिरियडला आले पण फिरून आलेच नाही. काय म्हणतात सर, कशी आहेत तब्येत तुमची? मंगल भवन मंगल.
चॅट ने शेअर कॅमेरा मायक कॅमे री आणि थेट 5 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. 2 लाईक दिसते इथे, फक्त 4 लोक आहे शिशीवरती. आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनलला नवीन असाल तर.
लेटेस्ट जा हेक लेटेस्ट जा हेक बट लेटेस्ट जाधव तुमच्या इकडे हेक ॲनस सात दो चॅट पर्याय निर् शेअर कॅमे माय कॅ आणखी टू समाप्त थेट 6 मिनिट 20 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर भावांनो. आणि
9 आता पाहत आहेत 3 लाईक.
छान छान कमेंट करा. 20 लोक आत होते तर 9 लोक आले.
6 थेट स आण री री कॅम माय कॅ शेअर नि चॅट ॲनस चॅट बॉटम चॅट फिल्टर बॉटम chat निवडले निवड रद्द केली यूट्यूब चॅट श लाईव्ह दो ॲनस सागर पब्लिकसिटी एकदम मस्त.
कमेंट स्टॉप झाल्या होत्या का?
माझी बदली झाली कोल्हापूरमध्ये, बिजी होतो जरा बटन.
Okay sir.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कोल्हापूरमध्ये कुठं, कोणत्या शाखेमध्ये सर?
ॲनस सागर पब्लिकसिटी जय भीम भाऊ दो ॲनस दो लाईव्ह चॅटवर श विमल रिसेप 26 गुड मॉर्निंग भाऊ बटन.
गुड मॉर्निंग ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं वरती.
सक्रिय करण्यासाठी
कशा आहात ताई तुम्ही? तुमचे रेसिपीचे व्हिडिओ खूप छान असतात बरं का.
ॲनस सागर publicity Mahavitaran button.
Thank you sir, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही आमच्या गावाकडे आले असते ना तर खूप छान झालं असतं गड्या, तुमची आणि माझी भेट झाली असती.
हेक बट विमल रिसेप 26 जय भीम भाऊ बटन.
जय भीम ताई, जय भीम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. हेच चॅनल आहे ना तुमचं? मी सबस्क्राईब सुद्धा केलेले आहे. चॅनलवर नवीन असाल, नवीन मेंबरला विनंती आहे की भावांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट विमल रिसेप 26 कोणते गाव आहे भाऊ बटन सूचीमध्ये आहे 12 आयटम.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
ॲनस सागर पब्लिकसिटी कोणता गाव तुमच बटन.
आमचं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असे मित्र मला खूप आवडतात आणि स्वभाव पण खूप छान आहे दादा तुमचा सर्वांचा.
हेक संजय मेट कालो के काल जय महाकाल जय कालभैरव बटन.
नमस्कार संजय दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कसे संजय दादा तुम्ही?
3 चॅट पर्याय ने शेअर कॅ मा कॅ ग आ रि कॅ मा कॅ शे च ती संजय मेट दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार संजू दादा, कसे आहात दादा तुम्ही?
सक्रिय विमल रिसेप 26. मी तुम्हाला खूप दिवसाचे सबस्क्राईब लाईक करते, कमेंट आज केली आहे बटन.
ओके ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चलो बुलावा, चलो बुलावा आया है माता ने.
संजय ती संजय मेट मी मस्त दादा, तुम्ही कसे आहात बटन.
मी ठीक आहे ताई, दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चलो बुलावा आया है माता.
2 संजय मेट दादा 4 बटन.
धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओ ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. जय माता दी.
2 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तूने मुझे बुलाया शेरावालिए.
चॅट विमल रिसेप 26. माझं टाइमपास चॅनल आहे भाऊ बटन.
हो का? नाही हो ताई, खूप छान चॅनल आहे बरं का तुमचं.
सूचीमध्ये आहे 19 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. तूने मन में चले गया वहाँ एक बड़ा.
चॅट निर शेअर कॅ माय कॅम री ग्री आणि स थेट 2 आता पाहत आहेत 4 लाईक थेट स आणि री कॅ मा कॅ शे न चॅट 2 संजय मेट गणपती बटन.
ओके दादा.
स 2 संजय मेट कोणी नवीन असेल तर मला भेट द्या, मी रिटर्न करेल बटन.
हो, या दादांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 संजय 2 संजय मेट सियाराम बटन.
सियाराम दादा, सियाराम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जय गणपती बाप्पा.
2 विमल रिसेप 26. बाय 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 सर्वांना बटन.
बाय बाय सर्वांना, विमल ताई म्हणता.
सक्रिय संजय मेट हनुमान बटन.
हनुमान, धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी 2 चॅट पर्याय 2 चॅट पर्याय संजय मेट राम बटन.
Thank you दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय काका ते?
2 चॅट शेअर कॅ कॅ री ग्री आणि स थेट
पाहुणे काय ते?
खोबऱ्याच्या बाटली काय बाटली?
ते खोबऱ्याचं तेल.
11 मिनिटे 2 आता पाहत आहेत 4 लाईक थेट स आणि ग कॅ मा कॅ शे च दो संजय मेट सियाराम बटन.
Thank you दादा.
2 संजय मेट सियाराम button.
Thank you supporting कमेंट केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी 2 संजय मेट सियाराम.
आता लाईव्ह कधी घेणार संजय दादा?
संजय मेट सियाराम 2 ब संजय मेट सियाराम button.
Thank you, thank you.
2 Sanjay mate Siyaram button.
Thank you दादा.
2 संजय मेट सियाराम बटन.
Thank you supporting कमेंट केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी 2 संजय मेट गणपती बटन.
गणपती, धन्यवाद दादा.
सक्रिय करण्या 2 संजय मेट गणपती button.
Thank you दादा.
दो संजय मेट गणपती बटन.
Thank you.
दो चॅट पर्याय बटन सूची निर शेअर मा कॅ र ग आण स थेट बा तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. काय घेऊन गेलता बाहेर घ्या.
बा थेट आण री मा कॅ शे न दो संजय मेट लाईव्ह बघू दादा अजून नक्की नाही बटन.
ओके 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 दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो नाही हो दादा. मी जे तुमच्याबद्दल जे ऐकलं होतं म्हणलं बाप्पा काय झालं म्हणलं बाबा दादांना लय दिवसाची लाईव्ह पण नाही काही नाही. वा, सिम कार्ड हे एकदम मायक्रोचिप सारखंच आहे राव. हाय सिम कार्ड छोटं पण बरेचसं काही ह्याच्यामध्ये असते.
दो चॅट प नि शेअर कॅ माय कॅ र ग् आ स थेट ते चार आता पाहत आहेत पाच लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
13 थेट स आण ग् री कॅ माय कॅ श न चॅ बोल की पाटील शुभ सकाळ बटन सूचीमध्ये आहे 35 आयटम.
गार डोंगराची हवा. नमस्कार पाटील दादा, शुभ सकाळ. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गार डोंगराची हवा न बाई मला सोसना गार. वा, अरे नवरात्री उत्सव पण येत आहे ना भाऊ. क्या बात बोलताय भिडो. काय म्हणता पाटील दादा, झाला का तुमचा चहा नाश्ता? हम्म, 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 हम्म,
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. मी तुम्हाला ब्रेल पुस्तक दाखवणार आहे दादा, वेळ भेटलास तर.
निर चॅट बोल की पाटील एकदम मस्त दादा बटन सूचीमध्ये आहे 36 आयटम.
हो का दादा, बर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला चला, आता आला आला देवीचा नवरात्री उत्सव, 9 दिवस, 10व्या दिवशी दसरा. हम्म. पण खरंच बरं का, आपट्याच्या पानाला खूप महत्व देतात लोक.
चॅट नि शेअर कॅ माय कॅ ग् आण थेट दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट 20 एक लोक आलते तर फक्त त्याच्यात 15 पैकी 20, 20 पैकी 5 लोकांनी लाईक केलं म्हणजे 15 मायनस. काय रे बाबा, माझ्या डोळ्याला असं घाबरते काय लोक? <laughs> माझा डोळा वेगळा वाटतो काय?
पण एक आता पाहत आहेत पाच लाईक. प थेट दोन संजय सं दोन बोल बोल खाली बोल की पाटील एकदम मस्त दाद खाली चॅट पर्याय बटन.
ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी bottom chat filter बॉटम चॅट निवड रद्द केली आहे.
comment आहे.
यूट्यूब चॅट पर्याय खाली शक तत्व बोल की पाटील एकदम मस्त लाईक शक खाली अधिक चॅट पर्याय निर शे कॅ म कॅ रि आठ स थेट पण दोन आता पाहत आहेत 5 लाईक.
या कमेंटचं हॅक झालं समजा, हे पुस्तकाचं पान बदलल्यासारखी गोष्ट आहे. पुस्तकाचं पान आपण चटकीपट बदलू शकतो, एखादा पॅरेग्राफ संपला कधी तर. पण याचं तसं नाही रे बाबा. मोबाईलला खटपट खटपट करा तेव्हा असं असतं ते. नाहीतर काय ना, पुस्तकाचा आपण पॅरेग्राफ छटकीपट बदलू शकतो.
सो एक आता पाहत आहेत 5 लाईक. सो थेट एक आता पाहत आहेत 5 लाईक. सो एक आता पाहत आहेत 5 लाईक. थेट आठ कॅ म कॅ शे ने चॅट बोल की पाटील बटन सूचीमध्ये आहे 36 आयटम.
धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमच्या कमेंट हाईप होत्या वाटतं, थांबा दादा.
चॅट बोल बॉटम बोल मेस मे तक्रार कार्ड लेख चॅट नियंत्रक बॉटम ने अधिक बटन व्यवस्था बटन साधारण यूट्यूब बोल की पाटील बटन चॅट पर ने शेअर कॅ म कॅ रि आ स थेट दोन आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांना लाईक, लाईव्ह शेअर करा, लाईक करा लाईव्हला. हे उन्हामुळं, हे आभाळामुळं जास्त हे नाही होत ना, दिसत नाही बरोबर चेहरा का काय. ला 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 ला. हम्म.
17 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 17 0 थेट समाप्त. तुम्ही प्रवास ठीक आहे. यूट्यूब.